सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्याचे सुपुत्र श्री अमित सत्यवान जामसंडेकर यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी एका विशेष सोहळ्यात त्यांना पदाची शपथ दिली. हा शपथविधी सोहळा देवगड महाविद्यालयात थेट प्रक्षेपित करण्यात आला, ज्यामुळे देवगडवासियांना या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होता आले. न्यायमूर्ती जामसंडेकर यांची नियुक्ती भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायवृंदाने एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केली होती. या शिफारसीला पंतप्रधान कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे चोवीसनुसार त्यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नेमणूक केली. ही माहिती भारत सरकारच्या गॅझेटमध्येही प्रसिद्ध करण्यात आली आहे. शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रवास. न्यायमूर्ती जामसंडेकर यांचा कायदेविषयक प्रवास जवळपास तीन दशकांचा आहे. देवगडसारख्या ग्रामीण भागातून जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक शिक्षण आणि शेटमग हायस्कूलमधून माध्यमिक शिक्षण त्यांनी पूर्ण केले. देवगड महाविद्यालयातून ग्रामीण विकासामध्ये पदवी प्राप्त केली. त्यानंतर मुंबईच्या शासकीय महाविद्यालयातून कायद्याची पदवी संपादन केली. याचबरोबर त्यांनी इंग्लंडमधील कार्डिफ विद्यालयातून कायद्याची पदव्युत्तर पदवी एल एल एम आणि लिसेस्टर विद्यापीठातून डॉक्टरेट पी एच डी पदवी मिळवली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून भारतात आणि दोन हजार एकपासून आंतरराष्ट्रीय न्यायालयात वकिलीची सुरुवात केली. वकील म्हणून अठ्ठावीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक गुंतागुंतीच्या आणि महत्त्वाच्या खटल्यांमध्ये यशस्वीपणे बाजू मांडली आहे. विशेषतः घटनात्मक दिवाणी कायद्यांशी संबंधित प्रकरणांमध्ये आणि बौद्धिक संपदा व व्यावसायिक खटल्यांमध्ये त्यांचा अनुभव दांडगा आहे. या शपथविधी सोहळ्याला महाराष्ट्राचे महाधिवक्ता, भारताचे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल, मुंबई उच्च न्यायालयाचे नामवंत वकील आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. ही नियुक्ती देवगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक अभिमानास्पद बाब आहे.
सर्वप्रथम नमस्कार आणि तुमचे आभार, धन्यवाद. अमितजी जामसंडेकर हे ही व्यक्तीच अशी आहे, त्यांचं नेतृत्व, कर्तृत्व, योगदान, काम करण्याची पद्धत, प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी, कष्ट, मेहनत या सर्व गुणांचा अवलंब करून ह्या व्यक्तीने आज तुम्ही बघताय सर्व हे शिक्षण विकास मंडळ देवगड घडण्यासाठी मगाशीच बोललो मी की रात्री एक एक वाजता सुद्धा आमच्या मॅनेजमेंटच्या सगळ्या लोकांना किंवा इथलं जे प्रशासन आहे त्या लोकांना एक एक वाजता सुद्धा फोन येतात. म्हणजे काम करण्याची जी पद्धत आहे, धडाडी जी आहे, म्हणजे लात मारून तिथं पाणी काढण्याची क्षमता या व्यक्तीच्या आहे, व्यक्तीत आहे. आणि ह्या सगळ्या गुणांमुळं ह्या व्यक्तीने आज जो काय झेंडा लावलेला आहे की आज जे काही यश मिळवलेलं आहे, कठीण परिस्थितीला, कठीण प्रसंगाला तोंड देऊन लहानपणापासून शिक्षण, मग मराठी शाळा, प्राथमिक शाळा असू देत, हायस्कूल असू देत, कॉलेज असू देत, मग त्यांच्या त्यांच्या जे आता वकिलीच्या ह्याच्यात जे पुढे गेले, हे सर्व शिक्षण त्यांनी अगदी कडवी झुंज देऊन, कठोर परिश्रम घेऊन आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन, असं पण नाही आहे की माझं स्वार्थ झाला पाहिजे, माझं भलं झालं पाहिजे, हे सगळं करत असताना प्रामाणिकपणाने सर्वांना, सर्व समाजाला, सर्व लोकांना, देवगडवासियांना विश्वासात घेऊन आज त्यांनी जे पादकरण केलेलं आहे आणि यश जे मिळवलेलं आहे ते त्याचा प्रामाणिकपणाचं हे फळ आहे असं मला म्हणावं लागेल. आणि तुम्हाला माहीत आहे की प्रामाणिकपणाचं फळ हे उशिरा मिळत असतं आणि चुकीच्या पद्धतीचं फळ हे लगेच मिळत असतं, पण ते टिकाऊ नसतं. आणि अशा प्रकारचे प्रामाणिकपणाचं फळ याहीपेक्षाही त्यांना आणि पुढे जायचं आहे असा त्यांचा एक ध्येय आहे, धोरण आहे. आणि हे सगळं करत असताना हे पूर्ण देवगड भूमी ही शिक्षणा दृ शिक्षणाच्या मार्गातून हे जे प्रवेशद्वार शिक्षणाचं आहे, या प्र शिक्षणाचा प्रवेशद्वार विकासात्मक दृष्टिकोनातून पुढे जावं या दृष्टिकोनातून त्या माणसाचे भरपूर गोष्टी आहेत, भरपूर ध्येय आहे आणि भरपूर विचार आहेत. अशा या माणसातून हे सगळं सांभाळून सुद्धा पुढे जाऊन आपल्या यशात किंवा आपल्या ह्या मार्गात चांगल्या प्रकारे काम करून हे जे यश मिळवलेलं आहे हे आपल्या घरातली व्यक्ती आहे, आपल्या कुटुंबातली व्यक्ती आहे. आणि सगळ्यात म्हणजे ह्या जो देवगडचा किल्ला आहे, जो शिवरायांच्यापासून आज किल्ला या या किल्ल्याच्या किल्ल्यावर जन्माला येऊन, या लाल मातीत जन्माला येऊन अशा प्रकारचं यश मिळवणं ही साधी गोष्ट नाही आहे. तर ह्या यशाला खरोखरच सलाम आणि याहीपेक्षा पुढे त्यांनी चांगल्या प्रकारचे यश मिळावं, याहीपेक्षा पुढचं यश त्यांना देवो असे श्रीदेव कुणकेश्वर चरणी मी कळकळीची विनंती करतो, प्रार्थना करतो. आणखीन या सर्वांना, त्यांना आणि या सर्व उपस्थित सर्वांना मी आजच्या या कार्यक्रमात शुभेच्छा देतो. आणि श्रीदेव कुणकेश्वर चरणी त्यांच्या लीन होऊन त्यांचं जे ध्येय आहे, धोरण आहे ते चांगल्या प्रकारे सफल हो, त्यांच्या विचार महत्त्वाच्या पूर्ण हो, त्यांना प्रचंड शक्तू शक्ती देवाने देवो आणि त्यांचं जे यश आहे, त्यांचं जे स्वप्न आहे, त्यांचे जे विचार आहेत ते पूर्णत्वास जावो आणि सर्व त्यांच्याबरोबर आमचं सर्व देवगडवासियांचे सिंधुदुर्गाचं नाव या पूर्ण साता समुद्रा पलीकडे जावो असं मी या ठिकाणी कुणी प्रार्थना करेन आणि धन्यवाद देईन.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.